नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील ठरलं तर मग आणि घरोघरी मातीच्या चुली या दोन्ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. सोहम बांदेकर हा स्टार प्रवाह वाहिनीच्या ठरलं तर मग आणि घरोघरी मातीच्या चुली या दोन आघाडीच्या मालिकेचा निर्माता आहे. या दोन्ही मालिकेच्या सेटवर सोहम हा उपस्थित असतो. नुकतंच सोहम बांदेकरने इंस्टाग्रामवर आस्क मी हे सेशन घेतलं होतं. त्या सेशनमध्ये चाहत्यांनी त्याला हटके प्रश्न विचारले आणि त्या हटके प्रश्नांना सोहमने दिलखुलासपणे उत्तरं दिली आहेत. याच वेळी सोहमने ठरलं तर मग आणि घरोघरी मातीच्या चुली या दोन्ही मालिकेंबाबत एक खुलासा केला आहे. सध्या मालिका विश्वात महासंगम ही नवीन संकल्पना सुरू झाली आहे. या महासंगम विशेष भागात दोन किंवा तीन मालिकेंच्या कथा एकत्र करून दाखवतात. ठरलं तर मग आणि घरोघरी मातीच्या चुली या मालिकेंचा महासंगम दाखवताना जानकीचा जन्म मधुभाऊंच्या आश्रमात झाला होता. यावरूनच एका प्रेक्षकाने सोहमला विचारले की मालिकेतील महासंगम कधी संपणार? त्यावर सोहम मिश्किलपणे म्हणतो की नेव्हर, मालिकामधील महासंगम कधीच संपणार नाही. यापुढे देखील तुम्हाला महासंगम पाहायलाच मिळणार आहे. अशा प्रकारे घरोघरी मातीच्या चुली आणि ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपल्याला येणाऱ्या भागात देखील महासंगम पाहायला मिळणार आहे. तर मंडळी, तुमची याबद्दल काय प्रतिक्रिया आहे ते नक्की कमेंट करून सांगा.